पीएचडी हे खूप महत्त्वाचं अशा प्रकारचं शिक्षण आहे, त्याबद्दल दुमत नाही. त्याच्यामध्ये खूप अभ्यास करावा लागतो, हेही आम्हाला मान्य आहे. परंतु ते पीएचडी करत असताना तो विषय त्या पद्धतीचा पाहिजे. त्या संदर्भामध्ये निश्चितपणे ती कमिटी माहिती घेईल.
मंगळवारी विधान परिषदेत झालेल्या प्रश्नोत्तराच्या तासादरम्यान पीएचडीचा मुद्दा चांगलाच गाजल्याचे पाहायला मिळाले. सारथी संस्थेद्वारे दिल्या जाणाऱ्या फेलोशिपबाबत आमदार सतेज पाटील यांनी सरकारला प्रश्न विचारला होता. त्यानंतर झालेल्या चर्चेदरम्यान हे विद्यार्थी पीएचडी करून काय दिवे लावणार आहेत, त्यांनी फेलोशिपऐवजी M P S C, U P S C, I R S अशा इतर स्पर्धा परीक्षांसाठी प्रयत्न करायला हवेत, असे ajit pawar म्हणाले होते. त्यानंतर त्यासंदर्भात त्यांनी दिलगिरीही व्यक्त केली. मात्र त्यांच्या या वाक्याचा विरोधकांकडून विपर्यास होत असल्याचे ajit pawar यांचे म्हणणे आहे. त्यासोबतच त्यांनी या प्रकरणी मौनही सोडल्याचं आता पाहायला मिळतंय. विधिमंडळ परिसरात माध्यमांशी बोलताना ते नेमकं काय म्हणालेत, पहा संपूर्ण व्हिडिओ.
पीएचडी वाल्याच्या बद्दल मी जी काही भूमिका तिथं मांडत होतो त्या भूमिकेचा विपर्यास करण्यात आलेला आहे. काल रात्रीच मी प्रेस नोट त्याच्याबद्दल काढलेली आहे, मी ट्विट त्याच्याबद्दल केलेलं आहे. त्याच्यातनं आमच्यासारख्यांनी बोलत असताना मी त्यामध्ये फार कुठं दिवा लावणार आहेत असा काहीतरी माझ्या तोंडातनं शब्द गेला, तर त्याचा खूप मोठा गाजावाजा करण्यात आला. त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त केलेली आहे. त्या संदर्भामध्ये माझी जी काही भूमिका आहे ती स्पष्टपणे मांडलेली आहे. मी मागे सभागृहामध्ये देखील सांगितलं की चीफ सेक्रेटरीच्या अध्यक्षतेखाली राज्य सरकारने एक समिती केलेली होती आणि त्या समितीनं साधारण महाज्योतीमध्ये, सारथीमध्ये, बार्टीमध्ये ह्या वेगवेगळ्या ज्या काही आपल्या संस्था आहेत त्याच्यामध्ये किती किती विद्यार्थी विद्यार्थिनींना बाबा एम पी एस सीमध्ये, यू पी एस सीमध्ये, I S, I P S वगैरे ह्या सगळ्या गोष्टी ज्या काही आहेत त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं आपण संधी दिली गेली पाहिजे, आपण डॉक्टरेटच्या पीएच डीच्या संदर्भामध्ये काय भूमिका घेतली पाहिजे. आता काय झालं पत्रकार मित्रांनो, मला कुणालाही टीका टिप्पणी करायची नाही, परंतु काही काहींनी पीएचडी हे जे काही राजकीय का नेते आहेत त्यांच्यावर पीएचडी चाललेली, म्हणजे मी आता त्या राजकीय नेत्यांची नावं घेऊ घेत नाही, परंतु राजकीय नेत्यांच्यावर पीएचडी करून पीएचडी हे खूप महत्त्वाचं अशा प्रकारचं शिक्षण आहे, त्याबद्दल दुमत नाही. त्याच्यामध्ये खूप अभ्यास करावा लागतो, हेही आम्हाला मान्य आहे. परंतु ते पीएचडी करत असताना तो विषय त्या पद्धतीचा पाहिजे. त्या संदर्भामध्ये निश्चितपणे ती कमिटी माहिती घेईल आणि त्याच्या पद्धतीनं परमिशन देईल. पण काहींचं म्हणणं की बाबा ठराविकच आता संख्या घातलेली आहे, ती संख्या घालायला नको वगैरे वगैरे. आता आमचा साधारण कल असा असतो, काही लोकांनी पीएचडी व्हावं, काही लोकांनी वेगवेगळ्या करिअर निवडावं, काही लोकांना आता ह्याच्यामध्ये कौशल विकास कार्यक्रमामध्ये देखील वेगवेगळ्या प्रकारच्या अनेक नोकऱ्या त्या ठिकाणी मिळू शकतात. ट्रेनिंग दिलं तर नोकऱ्या त्या ठिकाणी मिळू शकतात, ते ट्रेनिंग त्यांना द्यावं. मध्ये आम्हाला एक माहिती अशी मिळाली, जर्मनीमध्ये जर्मन भाषा जर येत असेल तर प्लंबर, फिटर वगैरे अशा प्रकारच्या कोर्स केलेल्यांना जर्मन भाषा मात्र आली पाहिजे. जवळपास चार लाख मुलांची मुलींची तिथं गरज आहे. तर त्याही संदर्भात आम्ही काही ठिकाणी जर्मन भाषेला म्हणजे जर्मन भाषा मुलांनी शिकावी म्हणून प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न करतो. ज्या मुलांना परदेशामध्ये जाऊन तिथं नोकरी मिळवावी असं वाटत असेल, मुलींना वाटत असेल, तर त्यांनी तो पण त्याही संधीचा फायदा करून घ्यावा, अशी साधारण आमची भूमिका आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही त्यांना सांगतो.